एखादा चांगला माणूस कोणीही घर बांधू शकतो किंवा त्याच्याकडे भांडवल असेल तर काही करू शकतो. पण एक आमच्यातील बलभीम लोखंडे एकदम एक गरीब परिस्थितीतून एक त्यांना दोन मुलं आहेत, त्यांना एक चांगलं मार्गदर्शन करून मुला शिक्षण तसं बाताबेती झालेलं आहे, पण मुलांनी आता दोन गाड्या घेतलेल्या आहेत.
मागास.
हे पुणे वाहतूक करतात दररोज. यातून या काबाडकष्ट करून किंवा एक स्वतःची मेहनत करून त्यांनी तांदळवाडीच्या हनुमान हायस्कूलच्या अलीकडल्या बाजूला एक 2 गुंठ जागा घेऊन एक 3 मजली इमारतीचे बांधकाम चालू आहे. आज मी तेथेच आलो आहे. एकदम एक नंबरमध्ये बांधकाम झालं असून आता हे बांधकाम तिसऱ्या मजल्यावर मी आहे आता, असं बांधकाम चालू आहे. तर हे आता बलभीम लोखंडे या तोंडून आपण ऐकू. बलभीमला तुला मुलं किती?
मला मुलं दोन आहेत, एक मुलगी आहे.
संपूर्ण नाव?
बलभीम ज्ञानेश्वर लोखंडे, राहणार तांदळवाडी, तालुका माळशिरस. आणि माझं बसताना कसं बसलं, माझं पोरगं बाहेरगावाला शिकायला होतं. बाहेरगावाला शिकायला गेल्यावर एका RTO गाडीवर ड्रायव्हर म्हणून लागलं. ड्रायव्हर म्हणून लागल्यानंतर की मलासुद्धा वाटत नव्हतं की आपला मुलगा ड्रायव्हर झाला आहे, असं मला काय वाटत नव्हतं. मग त्या टायमाला काय झालं की साहेबांना, RTO साहेबाला घेऊन भिंगुरट्यात आमच्या वस्तीवर आल्यानंतर मला माहिती झालं की आपला पोरगा ड्रायव्हर झाला आहे. मग मांगाचा ड्रायव्हर असं काय हे मांगाचा साहेब आहे ते RTO साहेब असं काय मला माहिती नव्हतं.
थोडं शॉर्टमध्ये घ्यायला.
आणि मग काय झालं, त्यांनी सांगितलं की बाबा तुमची आता मी गरीब हटवतो. मग माझ्या आईचा फोटो देव्हाऱ्यावर होता आणि साहेबांची सासरवाडी मागराचं लिमगाव होतं. मग त्यांचं सासरा संघच होतं साठे. मग त्यांनी बघितलं फोटो, म्हणलं राहिला माझी बहीण आहे, चुलत बहीण. म्हणल्यानंतर साहेबांना आमच्यावर लक्ष दिलं, पोरगं चांगलं झालं. आणि तिथून पैसा पाणी आल्यानंतर आम्ही तांदळवाडीमध्ये 2-3 गुंठ जागा घेतला. जागा घेऊन त्या जाग्यामध्ये प्लाट बांधला आणि प्लाट बांधल्यानंतर माझ्याकडे आता लक्झरी आहे, गिरटिका 2 आहेत, गुरं 10-15 आहे ती आणि शाळे एक 10-15 आहे. त्या शेती मला शिलिंगमध्ये मिळालेली 1.5 एकर आहे.
मग असा हे हा बलभीम लोखंडे एवढं एक व्हायला पण एक आपलं स्वतःचं भाग्य लागतं किंवा एक पूर्वपुण्य आई वडिलांची असू द्या, कोणी असू द्या, असं काम व्हायला एक मागं पाठबळ म्हणून एक पुण्य लागते. तर असा बलभीम लोखंडे एकदम गरीब परिस्थितीतून तरी असा घडवलेला प्रपंच, याचा एक अभिमान वाटासारखी गोष्ट आहे ही. तर बलभीम लोखंडे, तुम्ही आता काय घरचं काम बघता का अजून?
हा, अजून माझं शेती काम असतं. मुलं गेली का सकाळ, मुलं पहाटे उठते ती 5ला, शेणघाण काढते ती, गुराचं पेंड वैरण करते ती, अण्णा दूध वाढा जावं म्हणते ती आणि पुरं कामावर जाते ती. संध्याकाळी 8-9 वाजता आले का अण्णा एवढं पैसे आले ते म्हणून आमच्या नवरा बायकोच्या हातात देतात.
मग ती पैसे दिल्यावर तुम्हाला समाधान आहे बाबा?
समाधान वाटतं.
मुलं आताची मुलं आई वडिलाला जाणत नाही ती, पण तुमची मुलं संध्याकाळी जेवढा घालायला जेवढं तुमच्याकडे देते ती, त्यामुळे तुम्हाला सुख समाधान म्हणा किंवा शांती म्हणा भरपूर आहे.
जाणत नाही ती, ओळखत नाही ती. हां हां हां. आणि आई प्रत्येक खेपाला संध्याकाळी गाडी घेऊन आला का, आई 500 रुपये तुला धर म्हणून असं आईकडे त्याच्या 1 लाख रुपये साचलेला इथे.
बघा, हे असं आता हे असं ऐकल्यावर एक मनाला समाधान वाटते. आता काळात अशी मुलं राहिलेली नाही, त्याची दुर्मिळ गोष्ट होत चाललेली आहे.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही दारू, मटण, गांजा ह्याच्यापासून लांब आहे.
हे सगळं कुटुंब निर्व्यसनी, म्हणजे कुठलंही व्यसन नाही ह्यांना.
आणि आम्हाला चांगल्या माणसाचा आधार असल्यामुळं आम्ही मोरं सरकलो या. नमस्कार.
बरं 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 नमस्कार. माहिती दिल्याबद्दल नमस्कार.